निश्चयाचे बळ पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी आपला देश स्वतंत्र झाला देशाला स्वतंत्र मिळवून देण्यासाठी महात्मा गांधीजींनी आयुष्यभर प्रयत्न केले मोहनदास करमचंद गांधी हे त्यांचे पूर्ण नाव सगळेजण त्यांना प्रेमाने बापू म्हणतात हेच गांधीजी पुढे खूप मोठे झाले लोक त्यांना महात्मा म्हणून लागले हे कसे घडले हे घडले गांधीजींच्या अंगी असलेल्या गुणांमुळे त्या अनेक गुणांपैकी एक महत्वाचा गुण म्हणजे त्यांचा दृढ निश्चय एकदा मनात निश्चय केला एखादी गोष्ट करायची ठरवली की ते त्यापासून माघार घेत नसत एका लहानशा गोष्टीवरून त्यांचा निश्चय स्वभावांची ओळख होते एकदा गांधीजींनी ठरवले की आपण काही श्लोक पाठ करावेत रोज एक श्लोक पाठ करायचा असा त्यांनी निश्चय केला पाठ करायचा श्लोक ते एका कागदावर लिहून काढत नंतर ते कागद ते भिंतीवर चुटकवून ठेवत काम करताना येता जाता तो श्लोक ते पाठ करत असे एक नाही दोन नाही सातशे श्लोक त्यांनी तोंडपात केले आता या श्लोकाचा अर्थ आपण लिहून काढावा असे त्यांच्या मनात आले रोज एका श्लोकाचा अर्थ लिहिल्याशिवाय झोपायचे नाही असं त्यांनी निश्चय केला आपल्या निश्चयात त्यांनी एकदाही खंड पडू दिला नाही सातशे श्लोकांचा अर्थ लिहायला त्यांना सातशे दिवस लागले दिसायलाही गोष्ट अगदी छोटीशी पण अशा अनेक छोट्या छोट्या गोष्टींचे पालन करूनच गांधीजींनी खूप मोठे झाले आपल्या गोष्टी चांगल्या गोष्टी एकदम करता येत नाहीत त्यांचा सराव करावा लागतो त्या नियमित करण्याचा निश्चय करावा लागतो तो निश्चय पाळावा लागतो गांधीजी नेमके हेच करत आपण केलेला चांगला निश्चय पार पाडत असताना चांगल्या गोष्टी करताना कोणी थट्टा केली तरी ते तितके लक्ष देत नसत त्यांचे लक्ष असायचे ते ठरवलेली गोष्ट पूर्ण करण्याकडे निश्चयाचे बळ महात्मा गांधीजींची ही कथा तुम्हाला कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी बालभारती कथा विश्वाला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा कमेंट करा धन्यवाद